Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अप्रतिम 10 ओळींचे marathi bhashan. सर्वांना माझा नमस्कार. आज मी सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. सर्वप्रथम ज्ञानज्योती व क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या.
त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी खूप मोठे कार्य केले. त्यांनी महिलांना शिकून स्वावलंबी होण्याची प्रेरणा दिली. त्यांना अनेक अडचणी आल्या तरी त्या कधीही घाबरल्या नाहीत.
Mahatma Jyotiba Phule यांच्यासोबत त्यांनी शाळा सुरू केल्या. सावित्रीबाई फुले या धैर्य व शिक्षणाचे प्रतीक आहेत. So friends, thanks for watching. Like and subscribe for more videos.